करवीर तालुक्यातील कळंबा तलाव ते गिरगाव रस्त्यावर दुचाकीवरून फिरणाऱ्या तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्याच्याकडे अधिक चौकशी केल्यानंतर त्यानं आपलं नाव धीरज शर्मा असल्याचं सांगून दुचाकी चोरल्याची कबुली दिली. त्याच्याकडून 1,60,000 रुपये किमतीच्या चोरीच्या दोन दुचाकी जप्त करण्यात आल्याचं पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. Kolhapur आतील टिंबर मार्केट आणि पाचगाव परिसरातून दुचाकी चोरीला गेल्या होत्या. दरम्यान करवीर पोलीस ठाण्याचे निरीक्षक किशोर शिंदे यांना गोपनीय बातमीदाराकडून धीरज शर्मा या चोरट्याबद्दल माहिती मिळाली. निरीक्षक शिंदे यांनी अंमलदार रणजित पाटील, सुजय दावणे, योगेश शिंदे, श्रीधर जाधव, अमोल चव्हाण, विजय पाटील, प्रकाश कांबळे आणि अक्षय पोवार यांच्या पथकाला चोरट्याच्या मागावर पाठवलं. कळंबा ते गिरगाव रस्त्यावर सापळा लावला. दरम्यान चोरीची दुचाकी घेऊन फिरणाऱ्या धीरज शर्मा याला पोलिसांनी या परिसरातून ताब्यात घेतलं. अधिक चौकशीत त्यानं 7 महिन्यांपूर्वी पाचगाव म्हाडा कॉलनी इथून तसंच टिंबर मार्केट परिसरातील जलाराम सॉ मिल प्लायवूड दुकानासमोरून अशा दोन ठिकाणाहून दुचाकी चोरल्याची कबुली दिली आहे. त्याच्याकडून 1,60,000 रुपये किमतीच्या दोन दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत.